फक्त शाळेत जाऊनच माणूस शिक्षित होतो हे वाक्य अण्णाभाऊंनी खोडून काढलं. फक्त दीड दिवस शाळेत गेलेल्या अण्णाभाऊंचं साहित्य ऐकून तुम्ही थक्क व्हाल. annabhau sathe यांनी कादंबरी, लघुकथा, नाटक, पटकथा, पोवाडा, लावणी, गाणी आणि प्रवास वर्णन यांसारख्या विविध साहित्य प्रकारात विपुल लेखन केलंय. यामध्ये पस्तीसहून अधिक कादंबऱ्या, एकवीस कथासंग्रह, दहा लोकनाट्य, दहा पोवाडे आणि दोनशेहून अधिक गाणी या सर्वांचा समावेश आहे. त्यांचं साहित्य देशाबाहेर सुद्धा, जसं पोलंड आणि रशियामध्ये सुद्धा लोकप्रिय होतं. अण्णाभाऊंची जीवनकथा आपल्याला शिकवते की शिक्षण केवळ शाळेच्या चार भिंतींमध्ये नसतं, ते आपल्या संघर्षात, जिद्दीमध्ये आणि समाजासाठी निर्माण केलेल्या ठेव्यामध्ये दडलेलं असतं. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अण्णाभाऊंबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी annabhau sathe साहित्य संमेलनाला नक्की भेट द्या.